नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारताच्या लष्करानं आणि भारताच्या नरेंद्र मोदी सरकारनं सुद्धा पुरुषार्थ दाखवलाय. पाकिस्तानच्या भूमीवर असलेल्या दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय वायुदलानं अचूकपणे करून दाखवलंय. आणि हे सगळं घडत होतं तेव्हा जग डोळे विस्फारून पाहत होतं. फक्त जगच डोळे विस्फारून पाहत नव्हतं, तर हा हल्ला आटोपल्याच्या नंतर भारतातल्या आणि खास करून नरेंद्र मोदींच्या विरोधकांचे डोळे सुद्धा पांढरे व्हायची वेळ आली. कारण या वेळेला मोदींनी फक्त हल्ला केला नाही, तर मोदींनी त्याचे पुरावे सुद्धा जगासमोर ठेवले आणि म्हणूनच हल्ल्याचे पुरावे मागण्याची वेळच विरोधकांवर आली नाही. आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण मोदींचे पन्नास दणके बघणार आहोत आणि त्याचे पन्नास परिणाम सुद्धा. भारतानं बदला घ्यायची सुरुवात केलेली आहे. पहलगामला झालेल्या इस्लामी दहशतवाद्यांच्या हल्ल्याचा बदला घेण्याच्यासाठी ज्या वेगानं विमान आकाशात झेपावलं तितक्याच वेगानं विमानांनी दे माय धरणी ठाय करत पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर आपल्या बॉम्बनी हल्ले सुरू केले. प्रतिहल्ल्याच्या या मोहिमेचं नाव ठेवलं गेलं ऑपरेशन सिंदूर. या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या पद्धतीनं शब्दांची रचना आणि चित्राची रचना करण्यात आली आहे त्यातच भारताचा बदल्याचा निर्धार व्यक्त होतो. एक चुटकी की कीमत तुम क्या जानो अशा स्वरूपाचं एक प्रसिद्ध हिंदी चित्रपटातलं वाक्य आहे. त्याच कुंकवाची किंमत आज भारतानं पाकड्यांच्या पुरस्कृत दहशतवाद्यांकडून वसूल केली आहे. कारण या पाकड्यां पुरस्कृत दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये अनेक भारतीय महिलांचं कुंकू पुसलं होतं. लष्करी मोहिमेच्या नावानं पीडित भावूक झाले, कारण त्यांनी जे गमावलं होतं ते परत जरी येणार नसलं तरी पण त्यांच्या भावना केंद्र सरकारला कळल्या आणि त्यांच्या या भावनांच्यामुळे पंतप्रधानांनी अतिशय योग्य आणि अचूक असंच नाव ठेवलं हे त्यांना स्पष्टपणे लक्षात आलं.
सरांनी जे हे नाव दिलंय त्याच्यासाठी मी त्यांचे आभार मानेल, कारण त्यांच्या सगळ्या लेकींचं सिंदूर त्या दहशतवाद्यांनी मिटवून टाकलेलं आणि आज त्यांनी तेच नाव दिलं. मला ते नाव वाचल्यानंतर अतिशय डोळ्यात पाणी आलं की त्यांना जाणीव आहे आमची.
भारताची कारवाई ही खास करून महिलांना सर्वाधिक आनंद देऊन गेली. महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी तर या निमित्तानं महिलांनी आनंदोत्सव साजरा केला. महिलांच्या या प्रतिक्रिया अत्यंत ठळकपणे समोर आल्या.
आणि आज एका महिलेच्या सिंदूरचा बदला त्यांनी घेतलाय. हे एका महिलेसाठी नरेंद्रभाई मोदींनी केलेला जो काही आजचा निर्णय आहे, सर्जिकल स्ट्राईक आहे.
नरवाल कुटुंबानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेला संपूर्ण समर्थन घोषित केलं. या नरवाल कुटुंबाचा नवीनच लग्न झालेला मुलगा हा हल्ल्यामध्ये मारला गेला. त्याच्या आईनं पंतप्रधान ज्या उत्तम पद्धतीनं काम करतायत त्या निमित्तानं मोदींना पाठिंबा व्यक्त केला. पाकिस्तानमध्ये दिवस उजाडताच हल्ल्याचा परिणाम दिसू लागला. ज्या उंच इमारती अतिरेक्यांच्या पालनपोषणासाठी बांधल्या गेल्या होत्या त्याची अवस्था ही अशा पद्धतीनं झाली. भारतानं केलेल्या हवाई हल्ल्यामध्ये पाकिस्तानमधल्या अनेक इमारती ध्वस्त झाल्या होत्या आणि या इमारती कोणत्याही नागरी वस्तीला चा भाग नव्हत्या, तर ते होते दहशतवाद्यांचे तळ. लष्करी हल्ल्याच्या तातडीनं नंतर श्रीनगरच्या विमानतळावरची हवाई वाहतूक बंद झाली. सुरक्षेच्या कारणास्तव भारतानं हवाई वाहतूक बंद करण्याचा श्रीनगरमधला निर्णय अत्यंत तातडीनं राबवला. या भागातून भविष्यामध्ये लष्कराच्या उड्डाणासाठी हवाई पट्टी रिकामी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. पाकिस्ताननं झाल्या प्रकाराच्या नंतर चिडचिड सुरू केली आणि पुंछ, राजौरी, मेंढर या भागामध्ये गोळीबार केला. पाकिस्ताननं केलेल्या गोळीबाराचे काही दुष्परिणाम दिसून आले आणि भारताच्या हद्दीतल्या काही घरांचं नुकसान झालं. पाकिस्तानच्या या गोळीबाराला भारताकडून तेवढंच प्रत्युत्तर चोखपणे देण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपले भविष्यातले सगळे दौरे तातडीनं रद्द केले आहेत. भारतीय वायुदलानं केलेल्या हवाई हल्ल्यांच्या नंतर पंतप्रधानांनी आपला क्रोएशिया, नेदरलँड आणि नॉर्वेचा दौरा रद्द केला आहे. सात मे दोन हजार पंचवीसला ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत झालेल्या कारवाईनंतर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी देशोदेशी तातडीनं संपर्क साधला.
पाकिस्तान आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये झालेल्या नऊ दहशतवादी तळांवरील भारताच्या हल्ल्याबाबत त्यांनी देशोदेशीच्या संबंधितांना थेट माहिती पुरवली आणि काय घडलंय याची अत्यंत नीट आणि स्पष्ट अशी कल्पना दिली. भारताच्या हल्ल्यामध्ये कुख्यात मसूद अझहर याचं संपूर्ण कुटुंब ठार झाल्याची माहिती मिळतीये. अर्थात पाकिस्ताननं आतापर्यंत या माहितीची खातरजमा केलेली नाही, पण भारतीय तपास यंत्रणांकडे ही माहिती पोहोचली आहे. मसूद अझहरचा जीव वाचवण्यासाठी पाकिस्तान लष्करानं बरीच मेहनत घेतली होती, पण मसूद अझहरची पत्नी आणि त्याचं कुटुंब वाऱ्यावर सोडण्यात आलं होतं. भारतीय सैन्याच्या वक्तव्याकडे जगाचं लक्ष होतं. भारतीय सैन्यानं मंगळवारी रात्री केलेल्या हल्ल्याच्या नंतर सैन्य दलाच्या पत्रकार परिषदेकडे जगानं डोळे लावले होते. मंगळवारी सकाळी याची तयारी झाली होती अशी माहिती मिळतीये आणि बुधवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास भारताच्या लष्कर विभागाची पत्रकार परिषद झाली, ज्यात संबंधित कारवाईचे सगळे पुरावे समोर आले. या पत्रकार परिषदेमध्ये लक्ष वेधून घेतलं ते लेफ्टनंट कर्नल सोफिया कुरेशीनं. सोफिया कुरेशी ही सिग्नल विभागातली लेफ्टनंट कर्नल आहे. तिनं भारताची बाजू ठामपणे या पत्रकार परिषदेमध्ये मांडली. सोफिया कुरेशीनं भारताच्याकडून झालेल्या नऊ स्पष्टपणे हल्ल्यांच्या बाबतचा तपशील समोर आणला. आपण आता या निमित्तानं जो हवाई हल्ला पाहतोय तो सवाई नाला या परिसरातला आहे. या परिसरात पाकनं काश्मीरमधल्या परिसरात जाऊन हल्ला केला आणि तिथे असलेले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले.
सवाई नाला कैंप मुजफ्फराबाद, जो कि पीओजेके के लाइन ऑफ कंट्रोल से तीस किलोमीटर दूर है। यह एक लश्कर तैयबा का ट्रेनिंग सेंटर था। बीस अक्टूबर दो हज़ार चौबीस सोनमर्ग, चौबीस अक्टूबर चौबीस गुलमर्ग, बाईस अप्रैल दो हज़ार पच्चीस पहलगाम, इन हमलों के आतंकियों ने यहीं से प्रशिक्षण लिया था।
याच निमित्तानं भारतानं जैश ए मोहम्मदचा मुख्य तळ उद्ध्वस्त केला आहे आणि त्या तळाच्या माध्यमातून लष्कराच्या विरोधात कारवाई करण्यासाठी जे अतिरेकी बनवले जात होते त्या अतिरेक्यांची पैदास थांबवली आहे.
सैयदना बिलाल कैंप मुजफ्फराबाद, यह एक जैश ए मोहम्मद का स्टेजिंग एरिया है। यह हथियार, विस्फोटक और जंगल सर्वाइवल ट्रेनिंग का केंद्र भी था।
भारतानं कोटलीच्या गुलपूर इथला दहशतवादी तळाचा खात्मा केला. या तळावरून सुद्धा भारत विरोधी कारवायांच्यासाठी मोठ्या प्रमाणात पूरक साहित्य दिलं जात होतं.
गुलपुर कैंप कोटली, यह एल ओ सी से तीस किलोमीटर दूर था। लश्कर ए तोयबा का बेस था जो रजौरी पुंछ में सक्रिय था। बीस अप्रैल दो हज़ार तेईस को पुंछ में और नौ जून दो हज़ार चौबीस को तीर्थ यात्रियों के बस हमले में यहीं से आतंकी को ट्रेन किया गया था।
भारतानं भिंबर इथला अतिरेक्यांचा शस्त्रास्त्र तळ उद्ध्वस्त केला. विशेष म्हणजे या तळावर हल्ला होत असतानाची दृश्य अतिशय स्पष्टपणे कॅमेरामध्ये चित्रित झाली. त्यावेळेला बॉम्ब किती नीट पडला आणि कसा पडला ते सुद्धा आपण दृश्यात पाहू शकता.
बरनाला कैंप भिंबर, ये एल ओ सी से नौ किलोमीटर दूर है। यहाँ पर हथियार हैंडलिंग, आई ई डी व जंगल सर्वाइवल का प्रशिक्षण केंद्र था।
जैश ए मोहम्मदच्या पाठोपाठ भारतानं लष्कर ए तोयबाचा दहशतवादी तळ सुद्धा उद्ध्वस्त केला आहे. या निमित्तानं कोटली भागात झालेली कारवाई आपल्याला दिसू शकते आहे.
अब्बास कैंप कोटली, यह एल ओ सी से तेरह किलोमीटर दूर है। लश्कर ए तोयबा का फिदाइन यहाँ तैयार होता था। इसकी कैपेसिटी पंद्रह टेररिस्ट को ट्रेन करने की थी।
आत्तापर्यंत जी कारवाई आपण पाहिली ती पाक व्याप्त काश्मीरमधली होती, पण आता जी आपण कारवाई पाहतोय ती सियालकोटची आहे. सियालकोट हे आंतरराष्ट्रीय सीमेच्या पलीकडचं गाव आहे आणि ते दस्तूर खुद्द पाकिस्तानातलं आहे. आणि याच निमित्तानं भारतानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून तिथं लष्करी कारवाई केली आहे. किंबहुना केलेल्या कारवाईचे पुरावे सुद्धा जगाला दाखवले आहेत आणि पाकिस्तानच्या नाकावर टिच्चून अशा पद्धतीची कारवाई होऊ शकते हे सांगितलं आहे.
सर्जल कैंप सियालकोट, यह अंतर्राष्ट्रीय सेना सीमा से छह किलोमीटर की दूरी पर है, सांबा कठुआ के सामने। मार्च दो हज़ार पच्चीस में जम्मू एंड कश्मीर पुलिस के चार जवानों को की जो हत्या की गई थी, उन आतंकवादियों को इसी जगह पर ट्रेन किया गया था।
भारतानं सियालकोट इथं आणखी एक कारवाई केली. या आधीच्या कारवायांमध्ये आपण जैश ए मोहम्मद तसंच लष्कर ए तोयबाचे तळ उद्ध्वस्त होताना पाहिले. आता जी दृश्य आपण पाहतो आहोत त्याच्यामध्ये हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेचा तळ उद्ध्वस्त होताना आपल्याला दिसतोय. विमान गतीनं लक्ष्यापर्यंत पोहोचतंय आणि तिथे अचूक लक्ष्यभेद होतोय हे या चित्रामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतं आहे.
महमूना जाया कैंप सियालकोट, यह अठारह से बारह किलोमीटर आईबी से दूर था। हिजबुल मुजाहिदीन का बहुत बड़ा कैंप था। ये कठुआ जम्मू क्षेत्र में आतंक फैलाने का नियंत्रण केंद्र था। पठानकोट एयरफोर्स बेस पर किया गया हमला भी इसी कैंप से प्लान और डायरेक्ट किया गया था।
आता जो आपल्या समोरचा व्हिडिओ आहे तो आपण काळजीपूर्वक पाहायला हवा. मुरीदके इथं घडवलेला अजमल कसाब आणि डेव्हिड हेडली ज्या कॅम्पमध्ये बनला तोच कॅम्प भारतानं उद्ध्वस्त केला आहे. भारतानं तिथं केलेली बॉम्ब वर्षावाची स्थिती ही किती भयानक होती ही या दृश्यामध्ये आपल्याला दिसू शकेल.
मरकज ताइबा मुरीदके, यह आईबी से अठारह से पच्चीस किलोमीटर दूरी पर है। दो हज़ार आठ के मुंबई हमले के आतंकी भी यहीं से प्रशिक्षित हुए थे। अजमल कसब व डेविड हेडली भी यहाँ ट्रेन हुए थे।
आता यानंतरची कारवाई ही आणखी महत्त्वाची आहे, कारण त्यासाठी भारताच्या विमानांनी पाकिस्तानच्या सीमेला ओलांडून शंभर किलोमीटर आत जाऊन कारवाई केली आहे. ही बहावलपूर इथं झालेली कारवाई आहे आणि ही यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे, कारण त्यात जैश ए मोहम्मदचं मुख्यालय उद्ध्वस्त झालंय.
मरकज सुभान अल्लाह बहावलपुर, ये इंटरनेशनल बाउंड्री से सौ किलोमीटर दूर है। जैश ए मोहम्मद का मुख्यालय था। यहाँ पर रिक्रूटमेंट, ट्रेनिंग व इंडोक्ट्रिनेशन का केंद्र भी था। शीर्ष आतंकी अक्सर यहाँ आते थे। मैं आप सबको बताना चाहती हूँ कि किसी भी सैन्य ठिकाने का निशाना नहीं बनाया गया।
सोफिया कुरेशीच्या आत्ताच्या कारवाईच्या निमित्तानं त्यांच्या कुटुंबाला तिचं भयंकर कौतुक आहे. आईनं तर मुलीचं भारीच कौतुक केलंय. आईच्या पाठोपाठ वडील आणि भाऊ सुद्धा सोफियाच्या योगदानाबद्दल अभिमानानं बोलता आहेत. कुरेशी हिच्यासोबत विंग कमांडर व्योमिका सिंग ही सुद्धा मैदानात उतरली. विंग कमांडर व्योमिका सिंगनं पत्रकार परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय माध्यमांच्यासाठी इंग्रजीतून भारताची बाजू मांडली. इंग्रजीतून भारताची बाजू अत्यंत चोखपणे आंतरराष्ट्रीय पातळीवर मांडली जाणं यासाठी सुद्धा गरजेचं होतं, कारण याच माध्यमात आणि याच प्लॅटफॉर्मवर म्हणजे स्तरावर भारताची पाकिस्तान बदनामी करू पाहतोय. व्योमिकानं सोफिया कुरेशीच्या बरोबरीला उतरत इंग्रजीतून अतिशय स्पष्टपणे भारताच्या कारवाईचं समर्थन करत कारण सुद्धा जगासमोर आणलं. याच निमित्तानं आपण माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांचं एक महत्त्वपूर्ण वक्तव्य पाहणार आहोत. मनोज नरवणे यांनी अत्यंत मोजक्या शब्दात एक ट्विट केलं. एक्स पोस्ट करत ते म्हणतात, अभी पिक्चर बाकी है. भारताचा माजी लष्कर प्रमुख जेव्हा आणखी काही होणार आहे असं आपल्या समाज माध्यमातल्या भूमिकेमध्ये सांगतो, तेव्हा निश्चितच भारतानं आत्ता केलेली कारवाई ही केवळ सुरुवात आहे असं समजायला हरकत नाही. दरम्यान मनोज नरवणे यांच्याच भूमिकेला पूरक असं वक्तव्य भारताच्या परराष्ट्र सचिवांकडून झालंय. जो झालेला हल्ला आत्ता आपल्या डोळ्यासमोर आहे तो अंतिम आहे असं कुणी समजू नये. केवळ आणि केवळ या हल्ल्याच्या निमित्तानं इतरही अनेक परिणाम संभवतात, म्हणूनच पत्रकार परिषदेत तूर्त प्रश्नोत्तर नकोत असं म्हणत भारताच्या परराष्ट्र सचिवांनी झालेला हल्ला एकमेव नाही असं ठामपणे सांगितलं.
पच्चीस अप्रैल दो हज़ार पच्चीस को संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद ने पहलगाम आतंकवादी हमले पर एक प्रेस वक्तव्य जारी किया था, जिसमें आतंकवाद के इस निंदनीय कार्य के अपराधियों, आयोजकों, फाइनेंसरों और प्रायोजकों के को जवाबदेह ठहराने और उन्हें न्याय के दायरे में लाने की आवश्यकता पर जोर दिया गया था। भारत की आज की इस कार्रवाई को इसी संदर्भ में देखा जाना चाहिए।
भारतानं केलेला हवाई हल्ला हा अत्यंत अचूक, थेट आणि स्पष्ट होता. त्यासाठी भारतानं स्काल्प बॉम्बचा वापर केला. स्काल्प बॉम्बच्या वापरामुळे पाकड्यांची झोप उडाली. जी दृश्य आता आपण पाहतो आहोत ती बिंबर इथं झालेल्या हवाई हल्ल्याची आहेत. या निमित्तानं तुम्हाला विमानातून पडणारा बॉम्ब दिसतोय. स्काल्पच्या माध्यमातून अत्यंत अचूक आणि थेट असा हल्ला भारताला करता आला आहे. विमानातून निघणारा बॉम्ब जिथं पडायला हवा तिथेच बरोबर जाऊन पडतोय आणि अपेक्षित असा संहार घडवतो आहे. भारताच्या हवाई हल्ल्यामध्ये शेकडोंनी दहशतवादी बळी गेले आहेत असं समजतंय, पण त्यात ताज्या घडामोडीनुसार दोन प्रमुख दहशतवाद्यांचे फोटो हाती लागले आहेत. गाढ झोपेतच या अतिरेक्यांना भारताच्या लष्करी कारवाईत जन्नतमध्ये पाठवण्यात आलंय. अतिरेकी मेल्यानं पाकिस्तानला काय दुःख झालंय ते वेगळं सांगायला नको. एका फोटोच्या माध्यमातून आपल्याला त्यांना झालेलं दुःख समजू शकतो. पाकिस्तानला अतिरेक्यांच्या मौतीचं इतकं दुःख आहे की पाकिस्तानच्या सैन्याचे अधिकारी सैन्य वेशातच या अतिरेक्यांच्या मैताला हजेरी लावताना दिसतायत. जगभरामध्ये पाक या हल्ल्याच्या नंतर तसं पाहिलं तर एकटा पडलाय, पण त्याच्या सोबतीला चीन आला आहे. चीननं पाकिस्तानला या प्रकरणामध्ये पाठराखण करण्याची भूमिका घेत भारताला खडे बोल सुनवायचा एक प्रयत्न फक्त केला. भारतानं केलेली कारवाई दुःखदायक आहे असं चीनचं वक्तव्य होतं. हे वक्तव्य येताच भारताच्या लष्करी कारवाईच्या निमित्तानं राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांनी तात्काळ चीनच्या संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क करून भारताची भूमिका स्पष्ट केली आणि मग चीनही नरमला.
भारतीय वायुदलानं केलेल्या हवाई हल्ल्याच्या नंतर देशभरामध्ये जल्लोष सुरू झाला. अनेक ठिकाणी भारताचा तिरंगा घेऊन लोक आनंदानं नाचताना दिसत होते. काही ठिकाणी त्यांनी फटाके सुद्धा वाजवले, मिठाई वाटली आणि भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणाही दिल्या. भारताच्या कारवाईचा एक परिणाम थेट आणि स्पष्टपणे समाज माध्यमामध्ये दिसला. त्यातला एक अत्यंत परिणामकारक मीम आम्ही आपल्या समोर आणतोय. अतिरेक्यांनी धर्म विचारून बळी घेताना ज्या वेळेला तिथे असलेल्या महिलांनी आमचाही जीव घ्या अशी विनंती केली होती, तेव्हा जा जाऊन मोदींना सांगा असं वक्तव्य केलं होतं. आता अतिरेक्यांवर होणाऱ्या बॉम्ब वर्षावाच्या नंतर त्यांची झालेली दुरवस्था एका चित्रात दाखवण्यात आली आहे आणि आपण मोदींना सांगितल्यावर मोदी काय करतात हे या चित्रातून दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या लष्कर प्रमुख कमांडर इन चीफ म्हणजेच राष्ट्रपती यांची भेट घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती भवनामध्ये जाऊन पंतप्रधानांनी भेट घेतली आणि ऑपरेशन सिंदूर बाबत संपूर्णपणे कल्पना दिली. हवाई हल्ल्याच्या नंतर पाकड्यांची भरपूरच रडारड सुरू झाली आहे. हवाई हल्ल्यामुळे झालेलं नुकसान टाळण्याच्यासाठी लष्कराला सर्व प्रकारची कारवाई करायला अनुमती दिली आहे असं पाकिस्तान सांगत जरी असला तरी पण कारवाई करायची हिंमत काही त्यांचं लष्कर अद्याप एकवटू शकलेलं नाही. भारतीय वायुदलानं केलेल्या अत्यंत अचूक आणि थेट कारवाईच्या नंतर केंद्रीय सरकारनं नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचा ठराव मंत्रिमंडळ बैठकीमध्ये संमत केला. केंद्र सरकारकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करण्यात आलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी हा ठराव बैठकीसमोर ठेवला. त्याला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी अनुमोदन दिलं. दररोज पत्रकार परिषद घेत केंद्र सरकारवर तुटून पडणारे संजय राऊत आता अचानक केंद्र सरकार आणि संरक्षण यंत्रणेच्या प्रेमात पडलेले दिसत आहेत. येत्या काळात भारत सरकारनं बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीला उद्धव गट जाईल असं सांगून त्यांनी भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन केलं आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताचा संपूर्णपणे पाठिंबा देत भारताच्याकडून पाकिस्तानवर आज ना उद्या कारवाई होईल याची अपेक्षा होतीच असं स्पष्टपणे म्हटलं आहे. आणि याच्या जोडीला अमेरिकेनं भारताचा स्वसंरक्षणाचा अधिकार आणि तो अधिकार वापरण्याची वेळ मान्य केली आहे. भारताचा मित्र देश असलेल्या इस्रायलनं सुद्धा भारताला पाठिंबा दिलाय. भारताला दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी आवश्यक ते सगळं सहकार्य करू असं म्हणत इस्रायलनं भारताच्याकडून झालेल्या हवाई हल्ल्याला समर्थन दिलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं Congress लाही बोलतं व्हावं लागलंय. Congress च्याकडून यापूर्वी झालेल्या हवाई हल्ल्याचे पुरावे मागितले गेले होते. हवाई हल्ल्याचे पुरावे दाखवा तरच तुम्ही हवाई हल्ला केलात असं म्हणू, ही भूमिका Congress नं यापूर्वी घेतली होती. पण आता पुरावेच समोर आल्यानंतर Congress ची बोलती बदलली आहे. Congress ला केलेल्या लष्करी कारवाईचं समर्थन करावं लागलंय. दरम्यान भारत सरकारवर, भारत सरकारच्या लष्करी कारवाईवर प्रश्न विचारणाऱ्यांवर आणि त्यांच्यावर टीका करणाऱ्या लोकांना Devendra Fadnavis आंनी मूर्ख ठरवलंय आणि अशा मूर्खांना उत्तर देणार नाही इतकी थेट भूमिका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घेतली आहे. पाकड्यांनी दहशतवादी तळावर केलेला हल्ला हा अभिमानास्पद असं Uddhav Thackeray ंनी म्हटलंय. Uddhav Thackeray सध्या एका अज्ञात प्रदेशात आहेत. अज्ञात प्रदेशातून त्यांनी एक पत्रक प्रसिद्ध केलं आणि पाकड्यांवरच्या दहशतवादी तळांवर झालेले हल्ले चांगले आहेत अशी भूमिका मांडली. एम I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनीही हवाई हल्ल्याचं स्वागत केलंय. केंद्र सरकारच्या भूमिकेचं समर्थन आणि स्वागत करत असताना ही कारवाई गरजेची होती असं ओवेसी म्हणाले आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पाक पुरस्कृत दहशतवाद मान्य होणारच नाही इतकी थेट भूमिका घेतली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं Ajit Pawar यांच्याकडून केंद्र सरकारची पाठराखण करण्यात आली. Sharad Pawar सुद्धा केंद्राच्या आणि त्यात सुद्धा सैनिकांच्या कौतुकाच्यासाठी मागे राहिलेले नाहीत. Sharad पवारांनी झाल्या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर अवघ्या काही तासातच माध्यमांच्या समोर येत संपूर्ण प्रकरणात केंद्राची आणि सैन्याची पाठराखण केली.
अमेरिका सांगेल तेव्हा हल्ला करणार का असा सवाल विचारणारे प्रकाश आंबेडकर आता बदलले आहेत. त्यांनी झालेल्या हल्ल्याच्या नंतर भारतीय सरकारचं अभिनंदन केलं, तसंच सशस्त्र दलांचा आपल्याला अभिमान आहे असंही आंबेडकरांनी वक्तव्य केलं. दरम्यान देशभरामध्ये आणखी पाच दिवस सलग युद्ध सराव चालणार आहे. विविध ठिकाणी युद्ध सरावाच्या निमित्तानं आपत्कालीन परिस्थितीत जनतेनं कसं वागावं याचं प्रशिक्षण दिलं जाईल. भारतानं केलेल्या हवाई हल्ल्याच्या नंतर शत्रू राष्ट्राकडून प्रतिहल्ला होऊ शकतो हे लक्षात घेता देशभरात ठिकठिकाणी युद्ध सरावाचे आणखी काही दिवस कार्यक्रम आयोजित केले गेले आहेत. विशेषतः या भागात आमचा प्रयत्न होता की भारतानं केलेल्या कारवाईच्या निमित्तानं देशात आणि विदेशात काय परिणाम झाला. आम्ही पन्नास मोदींचे असे दणके समोर आणले ज्या निमित्तानं जागतिक पातळीवर भारताच्या भूमिकेचं समर्थन तर झालंच, पण त्याचबरोबर जे या संपूर्ण कारवाईला आजवर विरोध करत होते ते आता कसे गप्प बसलेत तेही आपल्याला कळावं. विशेषतः या भागात तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.